छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम जय जय श्रीराम आपले सर्वांचे अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार माझे मित्र संग्राम भैया या समर्थनार्थ आजच्या या मोर्चाला व्यासपीठावरील उपस्थित असलेले ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे माननीय हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे माननीय श्री सागरभाई बेक माननीय श्री अशोकजी महाराज माननीय श्री अविनाशजी तायडे माननीय श्री बुवा रामदासी माननीय रवी भाऊ पडवळ माननीय भाऊ मरकड आज या मोर्चाला सहभागी झालेले संग्रामाला समर्थन देणारे आलेले तमाम महाराष्ट्रामधून अहिल्यानगरमधून प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेले तमाम आमचे हिंदू बांधव आलेले सर्व सन्मान्य पत्रकार माता भगिनी आणि मित्रांनो सर्वात प्रथम ज्यांच्या समर्थनार्थ आज ही मोर्चाचं आयोजन करण्यात आलं ते माझे मित्र संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाहीत पण मी त्यांच्या वतीने सांगतो की संग्राम जरी आला नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा संग्रामच्या ताप म्हणून बसलेला आहे या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगताप म्हणून कारण की संग्राम एक व्यक्ती नाही संग्राम जगताफा एक विचार आहे आणि त्या विचाराला समर्थन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत संग्राम जगताप या अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो रात्री झोपतानी काही ठराविक समुदायाला घाबरतो संग्राम जगताप हा तो प्रत्येक व्यक्ती आहे त्याची भगिनी या या सुरक्षित राहील की नाही आहे आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगतापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर मित्र माझ्या प्रत्येक सगळ्याला बरोबर उभा राहिला त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथे आलेलो आहे अनेक लोका अनेक लोकांनी आपलं आपलं मनोगत मनोगत व्यक्त व्यक्त केलं करत मी कदाचित तेवढा प्रकार बोलू शकत नाही जबाबदारी संग्राम बाप्पू आपण मांड सागर भाईया तुम्ही तुमचं मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत हळूहळू मी त्या मार्गाकडे आलोय संग्राम करून पुढे गेल्यामुळे मी धक्का चौपाटी द्यायला उभा प्रश्न हा नाहीये आज संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक रान पेटवत आहेत तुम्हाला काय वाटत त्यांना आता संग्राम जगतापाचा आहे आज जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांना त्रास सरकारचा आहे आज जे लोक सागर विरोधात बोलतात त्यांना त्रास सागरचा आहे अजिबात नाही या सगळ्या लोकांना त्रास याचा आहे की आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झाला आज या त्रास की हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित करण्यासाठी जागा झालाय आज त्रास या लोकांना याचा आहे की आज हिंदूंनी लोकसभेच्या उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचारांच्या आमदारांना या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ना भेदभावामध्ये विश्वास आज आपण कुठल्याही प्रकारे कुठल्या जाती धर्माच्या विरोधात उतरण्यामध्ये विश्वास ठेवतो आज आपण एकत्रित आहोत आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी आज आपण एकत्रित आहोत आपल्या केलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी आज आपण एकत्रित झालेलो आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी आणि म्हणून जी जी ही भूमिका घेऊ जो जो व्यक्ती ही भूमिका घे अनेक ठिकाणी पत्रकार महोदय आम्हाला विचारतात हे लोकतांत्रिक देश आहे अनेक लोक आम्हाला विचारतात की अनेक मंत्री असे म्हटले आम्ही सेक्युलर आहोत सेक्युलरचा अर्थ काय आम्ही देखील सेक्युलर होण्यामध्ये विश्वास ठेवतो तुम्ही बंद करा आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत सेक्युलर एक तर पासू शकत नाही ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आबू आस्मीला वारकऱ्यांबद्दल बोलायची परवानगी आहे त्याच महाराष्ट्रामध्ये संग्रामला देखील हिंदूंची बाजू मांडण्याची परवानगी आहे लोकतांत्रिक प्रक्रिया एक बाजूनही पूर्ण केली जाऊ शकत नाही अधिकार ला म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही तेवढाच अधिकार आयल्या नगरमध्ये प्रत्येक माणसाला जय श्रीराम उघडपणे म्हणण्याचा आहे आणि म्हणून या सेक्युलरिझम मी मान्य हे सेक्युलरिझम फक्त खोटाड आहे आज हिंदूवर होणारा अन्याय आणि या विरोधात एकवटलेला हा समाज आज आपण हे दाखवून दिलं की नुसतं सांगावर नव्हे पण जो जो व्यक्ती हिंदू समाजाच्या येईल तुम्ही त्याला एकटा सुरक्षित प्रयत्न केला जर तुम्ही त्याला टार्गेट करायचा प्रयत्न केला जर तुम्ही त्याला व्हिडिओच्या माध्यमातून दडपशाही करायचा प्रयत्न केला तर आज या महाराष्ट्राचा हिंदू सर्व जातीला विसरून एक झालेला आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहणार आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आनंद एक आहे की अहिल्यानगर मधून हा संदेश आपण संपूर्ण महाराष्ट्राला मग देत आहोत की सारा बदलावा लागेल आपला नारा आहे की जो हिंदू राष्ट्र की बात आणि सरकारच्या पाठीमाग आपण ही भूमिका आपल्याला शेवटपर्यंत पार पाडायची आहे आज तुम्ही सर्वजण संग्रामला समर्थन देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात मी आपले सगळ्यांचे जगताप परिवाराच्या वतीने आमदार संग्राम भैया या जगतापाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो की असंच प्रेम संग्रामच्या पाठीमागे आपण कायम ठेवाल हा विश्वास व्यक्त करून परत एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा